आपण उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहे मालवण तालुक्यामध्ये जो आजही गायगडमध्ये शासनाचे कोणतेही निकषनं पाळतात उभा केला आज तिथं त्याची अवस्था काय झाली हे आपण उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या रत्नाच या ठिकाणी निषेध व्यक्तो आणि मला याबाबतीत शासनाला एकच विनंती करायची की तुम्ही चौकशी समित्याने मिळालेली परंतु ग्रामपंचायत वेळेला असेल किंवा नगरपालिका जवळ ते असेल तेव्हा कोणीही पुतळा उभा करण्यासाठी मार्गणी करतो तेव्हा ते। त्यांना तीन तीन ती चार चार वर्षीपाटे मारायला अनेक नियम अटी घातल्या जातात मंत्रालयापर्यंत जो कलाकार आहे त्याचं नाव द्यायला लागतं त्याचं मानका मिळवा लागतं किती कुठाचा पुतळा व्हायला लागलेला आहे काय मटेरियल वापरायला लागलेलं आहे या सगळ्या गोष्टींचं इन्स्पेक्शन केल्यानंतर परवानगी दिली जाते आणि पुतळा उभा करण्यासाठी जेव्हा काम चालू असते मूर्तीचं काम चालू असतं मूर्तीचं काम चालू असतानासुद्धा इन्स्पेक्शन पी डब्ल्यू डीच्या मार्फत केलं जातं या ठिकाणी कुठं तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे जर त्या ठिकाणी आज मी सकाळीच कुठल्या तर वर्तमानपत्रात वाचले की त्याला पत्रे वापरलेली होती पुतळा एकतर तो पुतळा हा अखंड ब्रॉन्झचा व्हायला पाहिजे होता किंवा दगडी स्वरूपातला असायला पाहिजे होता हे शासनाचे कोणतेच निकष पाळले दिसत नाहीत फक्त प्रत्येकाने आपापली पोटं भरायची टक्केवारी काढायची वारेमाप खर्च करायचा खर्च करत असताना अत्यंत घाईगडबडीनं सगळ्या गोष्टी करायच्या हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं विद्यमान सरकारचं काम चाललेलं आहे त्यामुळे या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि सर्व पक्षाचे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आहे शिवसेना आहे अशा सर्वांची शेकाप आहे या सर्वांच्या वतीनं आम्ही मी आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि दुसरी एक मागणी मी कलेक्टर साहेबांना केल्या दहा दिवसापूर्वी केली होती मंगळवेढा आणि सांगोल्यात छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना करायची त्याचे जे काही बैठक आहेत त्या त्वरित घ्याव्यात आणि हा प्रश्न मार्गी लावा जेणेकरून इथल्या शिवभक्तांना जे अनेक वर्षाचा प्रलंबित विषय तो मार्गी लागेल साहेब एकंदरीत महाराष्ट्रात पुतळ्याच्या विटंबना तर होतच आहे आणि मदत करायची रक्कमगिव आहे कायदा सु कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची विरत चाललेली आहे पोलीस प्रशासनाला त्यांचं काम करून दिलं जात मोठ्या प्रमाणावर राजकीय हस्तक्षेप पोलीस प्रशासनाच्या कामकाजामध्ये वाढायला लागलेला आहे आणि आपण बघतोय ज्यांना बंदोबस्ताची गरज नाही आहे तर एक माणूस असला तरी वागतोय तर चार चार गाड्या माग घेऊन फिरतायत पोलिसांनी राजकीय नेते मंडळींचा बंदोबस्त बघायचा का जनतेचे प्रश्नच व्हायचे जनतेच्या गोष्टींकडं कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष द्यायचं ते सोडून दुसरंच चालतं त्यामुळं पूर्णतः गृह विभाग फेल झालेला आहे या माध्यमातून दिसून